चे विद्यमान आमदार सन्माननीय अशोक बापू पवार आणि अनेक मान्यवरांनी ह्या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन, त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे माजी चेअरमन पैलवान मंगलदास बांदल आप्पा यांनी या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन ते पुढील कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाले. सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करत असताना मुंबई या ठिकाणी उपस्थित झालेले डीवायएसपी तानाजी तानाजीराव सुरुलकर, मुंबईचे पोलीस निरीक्षक सन्माननीय परागजी लोंढे, कृष्णा कारखाना कराड कारखान्याचे संचालक माणिकरावजी जाधव, मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेले कारवे कराडचे सरपंच बाळासाहेबजी जाधव, तडसरचे सन्माननीय सरपंच सूरजजी पवार, शिक्षक संघटनेचे नेते सन्माननीय बल्लारी देशमुख, कराड रयत कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय जयवंतराव, मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं आलात, मनापासून स्वागत.
सन्माननीय संदीप भाऊ गायकवाड, सन्माननीय मुकुंद शेठ नरोडे यांचं या ठिकाणी शुभ असं आगमन झालेलं आहे. सन्माननीय मोहन शेठ शिंदे, संतोषराव शिंदे यांचंही शुभ असं आगमन झालेलं आहे. त्यांचंही.
मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आदरणीय अरुणजी लांडगे, बेनाजी चौधरी, म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय कांतीलाल मामा टाकळकर.
आपल्याला डॉक्टर पिशव्या असतील बारकाल्या त्या. असते नाही का, एक पोतं सापडलंय ना. हो का सापडलं? त्याच मांडीवर असतं. आता मग. ते पप्पा माझ्या माझ्याजवळ दिल्या तू मला. हा, हाय पिशव्या सर.